शेअर बाजारात बुधवारी सतरा जानेवारीला फार मोठी पडझड झाली. शेअर बाजारातील कारभार घसरणीसहितच सुरू झाला. मागील व्यापारी सत्रामध्ये बाजार गडगडला होता. आज सेन्सेक्स सातशे पंचावन्न पॉईंट अठ्ठावीस अंकांनी म्हणजेच एक पॉईंट शून्य तीन टक्क्यांहून अधिक गडगडून बहात्तर हजार तीनशे त्र्याहत्तर पॉईंट एकोणपन्नास अंकांवर उघडला. तर निफ्टी दोनशे तीन पॉईंट पन्नास अंकांनी म्हणजेच पॉईंट ब्याण्णव टक्क्यांनी पडून एकवीस हजार आठशे अठ्ठावीस पॉईंट ऐंशी अंकांवर उघडला. सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी सेन्सेक्स एक हजार चौदा अंकांनी खाली म्हणजेच बहात्तर हजार एकशे चौदा अंकांवर तर निफ्टी दोनशे सत्त्याऐंशी अंकांनी घसरून दोनशे सत्त्याऐंशीवर ट्रेड करत होता. बी एस ईवर लिस्टेड कंपन्यांचे मूल्य एक पॉईंट एक्क्याण्णव लाख कोटींनी पडून तीनशे त्र्याहत्तर पॉईंट चार लाख कोटींवर आले आहे. निफ्टी इंडेक्सवर Bharti Airtel, H D F C life, Reliance Industries, N T P C, I T सीच्या शेअर्समध्ये वाढ दिसत आहे. तर H D F C bank, Hindalco industries, Tata steel, Axis bank आणि बजाज ऑटोचे शेअर्स गडगडले आहेत. एच डी एफ सी बँकेची सर्वात जास्त पडझड झाली आहे. सहा पॉईंट पाच टक्क्यांनी एच डी एफ सी या शेअर्सची किंमत पडली. कंपनीचा वार्षिक नफा चौतीस टक्क्यांपर्यंत असून दोन हजार चोवीसच्या तिसऱ्या तिमाहीमधील निव्वळ नफा हा सोळा हजार तीनशे बहात्तर पॉईंट चौपन्न कोटी इतका आहे. शेअर बाजारामध्ये बँकिंग सेक्टरमधील इतरही शेअर्स गडगडले आहेत. Axis bank, I C I C I bank, Kotak bank, S B I आणि इंडस India बँकेचे शेअर्स दोन टक्क्यांचे घसरले. निफ्टी बँक आणि निफ्टी फायनान्शियलची दोन टक्क्यांनी पडझड झाली आहे. Nifty metal, realty, auto media आणि हेल्थकेअर क्षेत्रातील शेअर्सची पडझड ही शून्य पॉईंट तीन टक्के ते एक पॉईंट आठ टक्क्यांपर्यंत आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.